मळेदेवी Sports कुसरण यांनी या संघाने अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे. संध्याकाळी नक्कीच त्यांचा खेळ पाहायला मिळेल, परंतु इथे पंचांचा इशारा येतोय आम्हाला आमच्या दिशेने की मॅच ऑन. Kahir 11 या संघाने नाणेफेकीचा कौल जिंकला. त्यांच्या कर्णधाराने फिल्डिंग स्वीकारले, आमंत्रित केले ते Eagle Sports किल्ले मोरगिरी या संघाला. त्यांचे दोन बॅटर तयार आहेत, फिल्डर तयार आहेत, खेळ चालू होईल. पंचांचा इशारा सुद्धा येतोय आमच्या दिशेने. Match is on. पहिला बॉल, दोन षटकांचा सामना आणि दोन षटकांमध्ये पहिलं षटक घेऊन आलेला गोलंदाज करण ऋषिकेशचा पहिला बॉल. पहिल्या बॉलवर बिग हिट करण्याचा प्रयत्न, परंतु बॅकअप आपण पाहतोय. क्लोज किपर असल्यामुळं थोडासा बॉल साईडने गेला तर मागे यशांच्या मागे निघून जातो, परंतु जो थर्ड मॅनला फिल्डर आहे तैनात त्याने बॅकअप दिलं, मात्र एक धाव जरूर घेतली बायच्या स्वरूपात, परंतु तदनंतर थ्रोच थोडासा चुकीचा ठरला आणि त्यानंतर पुनश्च एकदा कॉल दिला. दोन धाव्या या पहिल्या बॉलवर घेतल्या गेल्या आणि पहिला अकाउंट आपण पाहतोय या पहिल्या बॉलवर दोन धावेचं. ओ हो, वन्स अगेन यावेळेला मात्र आपण पाहतोय शॉर्ट पीस बॉल आणि त्याला मात्र मिड विकेटच्या डोक्यावरून खणखणीत लाजवाब अगदी गगनाला भिडणारा षटकार पाहायला मिळतोय. 6 धावा.
जंगल में शेर।
आहे. त्या दोघांच्या बरोबर मध्ये हा फटका आला. अंपायरच्या बरोबर उजव्या बाजूने ट्रॅव्हल झालेला हा बॉल. 2 धावेचा फटका. 2 धावेनंतर धावसंख्या आहे 10 या आकड्यावर. 3 चेंडूचा खेळ संपुष्टात आलाय. Eagle Sports किल्ले मोरगिरीचा संघ इथे बॅटिंग करतोय. या वेळेला मात्र एक धाव मिळते. दुसऱ्या धावेसाठी कॉल दिलाय. काय होईल? आणि 2 धावा कंप्लीट केल्या. म्हणजेच काय तर दिवसा ढवळ्या केलेली ही रन्सची चोरी. बघा, तुम्ही थोडा वेळ हातात बॉल होल्ड करून ठेवलात तर मात्र इथे तेवढ्या चपळतेने, तेवढ्याच चतुराईने या दोन्ही फलंदाजाने इथे धावा जमवल्या गेल्या आणि 2 धावेसाठी कॉल दिला. तो म्हणजेच यशस्वी कॉल होता. कॉल देणं फार क्रिकेटमध्ये महत्त्वाचं आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही बघता इंटरनॅशनल क्रिकेट की थोडीशी गफलत झाली तर त्याचा सुद्धा फायदा उठवला जातो, परंतु या वेळेला मग हाफ ट्रॅक बॉल बाउन्स अपेक्षेपेक्षा असं वाटलं नव्हतं करणला की एवढा बॉल उसळी घेईल. बॉल जास्त उसळी घेतल्यामुळं करणच्या बरोबर रडारमध्ये म्हणजे बॅटच्या पट्ट्यामध्ये हा बॉल आला नाही. विकेटच्या मागे जातोय बॉल. यष्टी रक्षक आपलं चोख काम बजावतोय. डॉट बॉल येतोय. धावसंख्या आहे 12 या आकड्यावर. क्लास क्रिकेटचा नजारा, क्रिकेटचा देखणा फटका दाखवला. काय पोझिशन बनवली बघा. रिप्लायमध्ये जर आपण पाहिलं तर निलेश सर आपल्याला दाखवतील. बघा, रिदम चांगला आहे गोलंदाजाचा, अगदी परफेक्ट बॉल होता, परंतु काय पोझिशन बनवली. ओ हो हो, अगदी शेवटच्या क्षणाला. मी म्हणूनच सकाळी सुद्धा उल्लेख केला या गोष्टीचा की 3 गोष्टी फार क्रिकेटमध्ये महत्त्वाच्या. एक म्हणजे तुमचं टान्स घेणं, दुसरं म्हणजे तुमचं फुटवर्क, तिसरं म्हणजे तुमचं I coordination. बरोबर या तिन्ही गोष्टींचा वापर केला सध्या करणने आणि बरोबर middle of the bat sound काय जबरदस्त आला होता या फटक्याचा. आणि या फटक्याने नक्कीच मी म्हणेन धावसंख्या नेऊन ठेवले तब्बल 18 या आकड्यावर. श्रेय जाईल ते करणला. करणच्या बॅटमधून 2 धमाके पाहायला मिळाले, 2 उत्तुंग षटकार पाहायला मिळाले आणि अशी कामगिरी करावा लागेल प्रत्येक खेळाडूंना आणि प्रत्येक संघाला. बघा, आपण आपला प्रवास जो आहे तो आपण एका Gramin भागातून प्रवास केला, आपण मुंबईत आलो. मुंबईत आपला व्यवसाय, नोकरी व्यतिरिक्त अजून काही दुसरे व्यवसाय असतील, परंतु इथे मात्र थोडंसं कुठे ना कुठेतरी शनिवार रविवारच्या सुट्टीच्या दिवशी आपण क्रिकेट खेळतो, इतर दिवशी आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असतो, परंतु तरीसुद्धा असं टॅलेंट आपल्याला पाहायला मिळते की ज्याच्यातून सूरज शिंदेसारखा खेळाडू बाहेर आलाय. फटका आपण पाहतोय ऑन साईडला, इथे लॉंगॉनचा फिल्डर तैनात होता, परंतु बघा तुम्ही थोडीशी चपळाई दाखवली पाहिजे.
अनिलच्या पहिल्या बॉलवर 2 धावेचा फटका आणि स्ट्राईकवर आपण पाहतोय आनंद याला. फुलटॉस बॉल, एक धाव घेण्याचा प्रयत्न आहे, दुसरी धाव होईल का? परंतु नाही, त्याच फिल्डरकडे सेम रिझल्ट. थोडीशी फ्लम्बिंग पाहायला मिळते, थोडीशी खराब फिल्डिंग पाहायला मिळते. तेवढ्या दरम्यान 2 धावांचा कॉल दिला जातोय. दोन्ही जे खेळाडू आहेत त्यांच्यात तालमेल चांगला आहे. रनिंग the between wicket अतिशय सुरेख. बघा काय फटका सजवलाय. हे स्कूपचे फटके आहेत ना, हे खरोखर मी म्हणतोय, जेव्हा तुमचा एखादा वाईडचा बॉल आहे, बॉल खरं म्हणजे कनेक्ट झाला नाही, पण स्कूप करण्याचा प्रयत्न झाला होता. परंतु कधी कधी काय होतं, जेव्हा 30 सर्कलच्या आतमध्ये जेव्हा पुढे घेतले जातात फिल्डर, त्याच्या डोक्यावरून शक्यतो पल्लू शॉट असू दे, अपर कट असू दे किंवा हे स्कूपचे फटके असू दे, हे मारण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्याचाच भाग आपल्याला पाहायला मिळाला. परंतु सध्या जरी वाईड बॉल असला तरी 5 धावा मात्र या 27 धावा आहेत, या 5 धावा आल्यात या चेंडूवर, कारण वाईडचा बॉल असल्यामुळं इथे वाईड प्लस या चौकारामुळं 5 धावा, 27 धावा तब्बल आहे धावफलकावर. दुसरे षटक मार्गस्थ आहे. फटका बेमिसाल, बेमिसाल, no doubt, once again maximum षटकार. या षटकारानंतर धावसंख्या आहे तब्बल 33. ब्लॉक होलमध्ये मारण्याचा प्रयत्न, परंतु एक धाव. स्ट्राईक रोटेट केली जाते, एकामेकाला नक्की स्ट्राईक मिळते. अर्थातच करण आहे, त्याच्या जोडीला आनंद आहे. चांगली सुरुवात आणि शेवटचा सेकंड लास्ट बॉल असेल आणि इथे सुद्धा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, काय घडेल? स्टॉप केलाय बॉल, फेक करेल तोपर्यंत 2 धावा घेण्याचा नक्कीच प्रयत्न झाला आणि 2 धावा पूर्ण कंप्लीट झालेले आहेत. 2 धावेनंतर 35 या आकड्यावर धावसंख्या. टार्गेट सेट करणारा हा पुढचा बॉल शेवटचा बॉल असेल या इनिंग्समधला. अर्थातच पहिलं सत्र चालू आहे, 2 षटकांचा सामना. इथे नक्कीच 36 धावा, माफ करा 36, नो लॉस. चांगली सुरुवात करणच्या माध्यमातून आणि त्याच्या जोडीला असलेला आनंद. पुन्हा इथे एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न झाला. ऑन साईड हवेचा जो स्रोत आहे त्याच्या दिशेला मारण्याचा प्रयत्न झाला, परंतु लेग बायच्या स्वरूपात एक धाव ॲड होईल. 37.
या आकड्यावर धावसंख्या आहे. 2 षटकांच्या समाप्तीनंतर पहिलं सत्र संपुष्टात येत आहे आणि धावसंख्या आहे Eagle Sports किल्ले मोरगिरी या संघाची धावसंख्या आहे तब्बल 37, 37 या आकड्यावर आणि 38 धावांचं एक मोठं लक्ष ते म्हणजेच Kahir 11 या संघासमोर ठेवलेलं आहे. आता हे लक्ष कसं अचीव केलं जाईल नक्कीच येऊ या 2 मिनिटाच्या विसरानंतर. तोपर्यंत आपण एक सुमधुर संगीत डीजे मास्टर प्रवीणच्या माध्यमातून आपण ऐकूया. प्रवीण, मी शिवशक्ती Sports लाडवाडी आणि श्री भैरवनाथ Sports आंबेघर दोन्ही संघनायकांना विनंती करतोय, कारण आपल्या एक मधल्या ब्रेकमध्ये आपण नाणेफेकीचा कौल करतोय. विनंती आहे दोन्ही संघनायकांना, शिवशक्ती Sports लाडवाडी आणि श्री भैरवनाथ Sports आंबेघर दोन जे संघनायक आहेत त्यांनी लवकरात लवकर टॉस का बॉसच्या मंचावर या. इथे आपण जो एक टॉस का बॉसचा मंच जो केला आहे त्याच्यावर येऊन नाणेफेकीचा कौल करायचा आहे. विनंती आहे दोन्ही संघनायकांना, हा शेवटचा कॉल आहे, कारण बघा 2 षटकांचा सामना आहे, लवकरात लवकर ही मॅच संपेल, लगेचच आपली मॅच चालू होईल. मी विनंती करतोय आंबेघरचा कॅप्टन आणि लाडवाडीचा कॅप्टन. कोणाची बॅटिंग? बॅटिंग कोणाची? बॅटिंग कोणाची? किती झाले? नो लॉस? दोन्ही खतरनाक आहेत यार. युनिफॉर्म बॅट्समॅन आहेत दोघे. तो तर बेकारच आहे. त्याला कितीला घेतले त्याला? 23 करोड. राक्षसच झालाय खरंच. खतरनाक खेळतो. चला येऊया आपण दुसऱ्या सत्राकडे वळतोय. पहिल्या सत्र संपुष्टात आलंय. पहिल्या सत्रामध्येचा खेळ आपण पाहिला, तब्बल 37 धावा ठोकल्या, 38 धावांचं टार्गेट सेट केलंय आणि 38 धावांचं लक्ष, एक भलं मोठं लक्ष मी म्हणेन 12 चेंडूंमध्ये आहे, म्हणजे 2 षटकांचा सामना आहे आणि त्याचं लक्ष पार करताना इथे 2 सलामीवीर आपण पाहणार आहोत.
मोरगिरीचा एक म्हणून.
मोरगिरीचा 12th man या लवकर, एक्स्ट्रा खेळाडू आम्हाला पाठवा आमच्या या कॉम्बॉक्समध्ये.
स्ट्राईकला हिमेश आणि नॉन स्ट्राईकला नितीन, परंतु गोलंदाज पहिलं षटक संतोष हाताळताना. खरं म्हणजे बॅटिंग चांगली झाली ईगलची, परंतु इथे गोलंदाजी करावा लागेल चांगली, परंतु खराब गोलंदाजी झाली ती Kahir 11ची, परंतु इथे त्यांना बॅटिंग चांगली करावं लागेल. पहिला बॉल रिलीज झाला, पहिला बॉल पंचांचा इशारा येईल आमच्या दिशेने वाईटचा, त्यामुळे एक धाव एका धावेने श्रीगणेशा, अवांतर धावेने श्रीगणेशा झालेला आहे. तो म्हणजेच Kahir 11 या संघाचा. सन्माननीय अविनाश कोळेकर आपण टॉस करण्यासाठी यायचं आहे, आपल्याला विनंती आहे. परंतु या बॉलवर धमाका, जसं उत्तर हवंय तसं उत्तर दिलंय, या तरी बॉलवर येतोय 7 धावांसाठी मॅक्झिमम. आमंत्रित केले बॅटिंगसाठी ते म्हणजेच आंबेघर या संघाला. पण विनंती आहे लाडवाडी संघाच्या संघनायकाला, आपण आपला संघ लगेच तयार ठेवा. बॉल चांगला आहे, मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय एक चांगला अप्रतिम बॉल फेक झाली होती यावेळेला, परंतु नितीनला मात्र हा बॉल कळला नाही, सरळ ब्लॉक होलमध्ये प्रत्युत्तर नव्हतं नितीनकडे. डॉट बॉल येतोय. त्यानंतर मात्र नितीनने पाहिला बॉल थोडा लेग यष्ट्यांच्या बाहेर जाईल म्हणून सोडून दिला, परंतु त्याचा हा अंदाज चुकला आणि जेव्हा अंदाज चुकतो ना तेव्हा ऍक्सिडेंट होतं. इथे काय झालंय तर मात्र बॉल यष्ट्यांच्या वरून गेलाय, डॉट बॉल येतोय. धावसंख्या आहे धावफलकावर यावेळेला सुद्धा चांगला बॉल, अंदाज चुकलाय पुन्हा एकदा नितीनचा. 8 धावांवर सीमित आहे. खरं म्हणजे भलं मोठं लक्ष आहे. एक एक डॉट बॉल प्रेशर टाकेल, एक एक डॉट बॉल तुम्हाला विजयाच्या अंतरापासून दूरवर घेऊन जाईल. इथे तेच झालंय, 2 डॉट बॉल विजयापासून दूर घेऊन चाललंय. फुलटॉस बॉल, क्रिकेटला फुलटॉस मध्ये माफी नाही, परंतु झेल घेतलाय. मिस टायमिंग झालं, फायदा झाला मी असं म्हणेन या फुलटॉसचा बॉलरला आणि त्याच्या फिल्डरला. झेल टिपलाय लॉंग ऑनला आणि विकेटचं पतन, पहिलं विकेटचं पतन. धावसंख्या आहे 8. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एक फलंदाज बाद, धावसंख्या आहे 8. दुसऱ्या षटकासाठी पाचारण केलंय आनंदला. फटका चांगला आहे, बॉल मात्र उंची जास्त लांबी कमी. झेल घेतलाय, अप्रतिम झेल. बघा असे उंच जे झेल असतात आणि त्याच्यामध्ये असा हा मोठा वारा मैदानामध्ये आपण पाहतोय आणि अशा वेळेला झेलचा अंदाज घेणं फार कठीण होतं, परंतु हे कठीण लक्ष सुद्धा त्यांनी पार केलंय. फिल्डर होता आपण पाहतोय विठ्ठल, आणि विठ्ठलची नक्कीच आपण तारीफ करूया, प्रशंसा करूया, कारण ज्या पद्धतीने हा झेल टिपलाय, एवढा उंच झेल घेणं फार कठीण असतं, ते मात्र शक्य करून दाखवले विठ्ठलने. आणि दुसऱ्या विकेटचं पतन, धावसंख्या आहे 8. नवीन batter Rishikesh across the line खेळण्याचा प्रयत्न, बॉल काही काळाच्या आत फक्त बॅट फिरवली. खरं म्हणजे बॅट ही तलवारीसारखी फिरली पाहिजे, जशी राजा छत्रपती संभाजी महाराज, राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तलवारी फिरायच्या, तशा मात्र तुमच्या बॅटी फिरल्या पाहिजेत. बॉल अगदी आर या पार गेला पाहिजे. यावेळेला मात्र बॅट फिरले, बॉल जाईल. ओ काय फिल्डिंगचा नमुना पाहायला मिळाला, अतिशय सुरेख सुंदर फिल्डिंग पाहायला मिळाली. आणि इथे जो षटकार होता तो वाचवला, 2 धावा जरूर पाहायला मिळाला. पुन्हा एकदा विठ्ठल होता आणि विठ्ठल आज मात्र पांडुरंग पावलाय विठ्ठलाच्या स्वरूपात. आज विठ्ठल शोभतंय हे नाव. आणि खरं म्हणजे पुन्हा एकदा बॉल आपण पाहतोय, चांगला बॉल, अप्रतिम बॉल. इथे बॅकफुटवर जाताना आपण पाहतोय काहीरचा संघ, Kahir 11 संघ बॅटिंग करतोय, प्रत्युत्तर देतोय. 38 धावांना भलं मोठं लक्ष आहे, परंतु धावा फक्त आपण पाहतोय ह्या 11 आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांच्या 3 विकेट्स गमावल्या. तिसऱ्या विकेटचं पतन, धावसंख्या आहे 11. माफ करा, 11 धावा नाही तर 10 धावा, 10 धावा आहेत. त्यामुळे आता जिंकण्याचं जे लक्ष आहे ते दूरवर जाताना आपण पाहतोय, कारण फक्त येणारे 2 चेंडू आनंदचे शिल्लक. नवीन बॅटर समीर, बाद झालेला खेळाडू आपण पाहिलं तो म्हणजेच ऋषिकेश. परंतु यावेळेला आनंदचा हा पुढचा सेकंड लास्ट बॉल या इनिंग्समधला, या सामन्यामधला. आडवा बॅटने प्रयत्न केला मारण्याचा, परंतु अयशस्वी. अवे फ्रॉम the body खेळण्याचा प्रयत्न झाला. डॉट बॉल येतोय, 10 धावा आणि शेवटचा बॉल जिंकण्यासाठी तब्बल आता मात्र किती धावा हवेत तर 28. बॉल हवेत आहे, फिल्डर तैनात आहे, झेल सोडला जातोय, चौकार येतोय, धावसंख्या 14 आणि तब्बल आपण जर पाहिलं तर 24 धावांनी पराभूत झालाय तो Kahir 11चा संघ आणि विजयी संघ ठरतोय तो म्हणजेच.